मालगाव तालुका मिरज संदर्भात माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली यांच्याशी झालेल्या चर्चेनुसार श्री सुरेश जगताप हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीला उपस्थित राहिले नाहीत. याबाबत तक्रार गट विकास अधिकारी मिरज यांच्याकडे अर्ज प्राप्त झाल्यानंतर त्यांच्याकडे आलेल्या अर्जावर वेळीच निर्णय देण्यासाठी दिरंगाई केली. त्यामुळे संपूर्ण सदरचा प्रकार घडत आहे. या प्रकरणी शासन निर्णयाच्या आधारे या गुन्ह्याला कोणतीही शिक्षा असेल तर ती प्रशासनाने द्यावी व सामाजिक सलोखा अबाधित ठेवावा. सदरचे प्रकरण थांबवले पाहिजे. या सर्व प्रकरणामुळे ग्रामसेवक संवर्गात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सदरच्या चालू असलेल्या आंदोलकांच्या विरोधात ग्रामसेवक संवर्गाचं कोणतंही आंदोलन नसून ते गट विकास अधिकारी मिरज यांच्या विरोधात करावे लागत आहे, असं ग्रामसेवक संघाचे जिल्हाध्यक्ष संजय गायकवाड यांनी कळवलंय.